नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आदल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मी टोनर तयार केले केसांसाठी. तर हे तर पहा याच्यात हो धरा.
माझ्याकडे
आणि हे बरोबर आहे ना, असं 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 असं, त्यामुळं याच्यातच मी भरले.
मला
नाही नाही तुला नाही, त्यात भरलेलं आहे मी. आणि एवढंसंच आहे, थोडंसंच केलं, तुम्हाला दाखवलं अर्धी वाटीच.
मला दाखव, मला दाखव.
हां, तिला दाखवते पहिले. आणि ज्यूस पण आहे, तर सईला दिला आहे आणि मी पण घेणार आहे. तर अरे अरे डोळ्याला बिळायला लागेल, नको नको तसं नाही. मी आता काय करते, नाश्ता झाला आहे आमचा आज रविवार निवांत, म्हणून मग म्हटलं टाईम आहे तर केसांना आता सुरुवात केली तर रविवारी काही ना काही काही ना काही लावत राहते. काय तुला ओके?
मला पण.
हां, मुलांचा असं असते. हां, आणि त्याचा कलर खरं किती छान आहे ना, मस्त. तुम्ही ना त्यात कढीपत्ता पण टाकू शकता, पण माझ्या लक्षात नाही राहिलं, लक्षात आलं पण उशिरा, म्हटलं मग जाऊ दे. तर चला या तुम्ही पण ज्यूस प्यायला. तर आता ना मी रात्रीच कालच ऑइलिंग केलं आहे केसांना. बघा तुम्हाला दिसत असेल किती चिपकू चिपकू, म्हणजे जास्त पण नाही, जेवढं हवं तेवढंच केलंय. हां, तो आलाय अभ्यासाला तुम्हाला लावून.
चुपू
तर ना आता काय करणार आहे मी, अशी भांग भांग आहे ना बघा, असू दे तरी असं एवढा कोंडा वगैरे नाही बरं का. तेल वगैरे जरा लावते ना मी, पहिले पारच तेल नव्हती लावत, पण आता तेल तयार केल्यापासून तेल लावायला सुरुवात केली. तर चला हे जे आहे ना ते इथं असं असं
दोन तीन मोर खड कुंबडी
प्रत्येक असं भागात. आणि हे ना रोजमेरीचंच टोनर करतात तयार, पण मी म्हटलं माझ्याकडे रोजमेरी तर होतीच आणि जास्वंदाची फुलं पण आहे, पानं पण आहे, मग मीच ॲड केले त्याच्यात ते दोन अजून साहित्य वरचे.
ते बाळसर बोल बाळसर
म्हटलं चला असं थोडी की त्याचा काही साईड इफेक्ट तर होणार नाहीच आहे, म्हणून म्हटलं करूया ते पण ॲड. आणि थोडंसंच केले कारण सगळं साहित्य असते अवेलेबल, जसं संपल तसं आपण करू शकतो. हे असं मागच्या साईडला पण घेते मी.
हा हा.
आणि थोडं इकडं पण मारूया केसांना पण खालून. तर ओके. आणि हे फिल्टरचं पाणी घेतलं मी याच्यात बरं का, टोनर करताना साधं नाही घ्यायचं. आणि पहा आता ना असं असं मसाज करतं थोडंसं ना, थोडी मालिश द्यायची केसांना, असं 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 बोटाने असं असं नॉर्मल नॉर्मल.
नाही नाही.
काय
तर आहे ना हा थोडासा केसांना ना ब्लड सर्क्युलेशन व्हावं म्हणून असं मुळांपाशी पकडायची आणि अशी खेचायची, खूप जोरात नाही जेवढं आपल्याला हे होण्याचं, पण त्याने खरं बरं वाटतं, एकदम डोकं हलकं हलकं वाटतं. आणि मग मी सगळं पूर्ण केसांना मिक्स करून घेतलं, ते लावलं होतं ते सिरम. आणि आता मी काय करणार आहे, उलट्या साईडला केस विंचरणार आहे. तर हे पहा, असे सगळे केस पुढे घ्यायचे आणि मग विंचरायचे आणि खरं खूप छान ब्लड सर्क्युलेशन होतं. हे ना मी युट्यूबला पण पाहिलेलं आणि मी पार्लरमध्ये जाते ना त्या ताईंनी पण मला सांगितलं होतं. पण मी ना केसांचा स्टेप कट केलं तर एवढी छोटी केस होते ना माझे, असे मानावरती पण पडत नव्हते, एवढे छोटे केले होते मी, कारण पहिले मोठे होते, मी जरा वैतागले होते. पण तेव्हा मग मी असं करायची बरं का, छोटे केस होते तेव्हा पुढं घेऊन. पण नंतर नंतर काय आता काय विसरलेच आणि लक्षात पण नव्हतं राहत. तर असं होतं, असं करायला पाहिजे ना आपण. तर मग आता केस वगैरे छान विंचरून घेते जेणेकरून सगळीकडे ते सिरम लागन. आणि आता वरती ना बांधून ठेवते आणि तास दोन तास ठेवायचं आणि मग नंतर केस वॉश करून टाकणार. तुम्हाला दाखवते मी तसं पुढं.
तर आताच केस धुतले मी, केस धुवून टाकले. दीड तास ठेवलेलं मी ते लावलेलं ते, आणि आता धुतले. लगेच काय माणसाला वाटणार नाही फरक. आता ना कंटिन्यू यूज करते मी त्याचं सारखं, आठवड्यातून दोन वेळा तरी. धुतलेच चांगले.
तू येणार आहे खेळायला? नाही, आम्ही खेळणारच नाही. लावणार आहे.
लावून टाका. तर मस्त धुतलेत, शॅम्पू कंडिशनर सगळं लावलेलं आहे.
खाली
एक दीड दीड तास ठेवलेलं मी ते, आता धुवून टाकलं मस्त.
किचनमध्ये आपला ऋतू गेलाय बाबांबरोबर त्यांच्या मामाकडं, आमच्या यांच्या मामाकडं, आणि ते तिकडून जेवण येणार आहे. तर त्यामुळं आता मग मी एकटीच जेवण करायला. सई तर काय आता खाऊन झोपली, म्हणजे तिच्या हिशोबानेच मी करणार आहे. परत उठल्यावर तिला पण काहीतरी खायला. तर म्हटलं चला मसाले भात करावं. आता एकटीच आहे, बरेच दिवस झालं. म्हणजे हे जे हा पावटा आहे ना, याचा भात खरंच खूप छान होतो. एकदम सिम्पलच करणार आहे मी, पण एवढा छान लागतो ना, म्हणजे मला तर पर्सनली खूप आवडतो. तर मी याचंच करणार. आणि ना याच्यात आहे ना वाटून मिरची टाकायची. तर बघा मी इथं वाटण केलेलं आहे, याच्यात हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे मस्त बारीक केले आणि कुकरमध्ये करणार आहे. माझी आई ना एवढा मस्त भात करते ना याचा, लई भारी, म्हणजे एकच नंबर, मला लई आवडतो. आणि इंद्रायणी तांदळाचाच मस्त लागतो बरं का, बाकी आपण म्हणतो ना ते बासमती वगैरे त्याचा नाही एवढा चांगला लागत. तर मग म्हटलं चला आता मी तोच करणार आहे, पण कुकरमध्ये माझ्या एक कढईमध्ये करते ना, लई भारी होतो बरं का. पण मला ना ते कढईमधलं एवढं माप वगैरे नाही जमत, तर त्याच्यात एवढं जजमेंट पण नाही येत. तर मी करणार आहे आता कुकरमध्ये, तर तुम्हाला दाखवते कसं करणार. जास्त लय आडरम ताडरम नाही काही टाकत मी, म्हणजे हे जास्त वालच जास्त टाकते, मला आवडतं. आणि आमच्या यांना हे वाल जास्त आवडत नाही, ऋतूला पण नाही आवडत. तर म्हटलं जाऊ दे, ते दोघं आता जेवायला गेले तिकडं, तर मग एकटीसाठीच मी बनवते. आणि इंद्रायणी तांदूळ आहे, आईने दिला होता गेल्या वेळी, आणि आत्ता पण परत ह्यावेळी पण पाठवून दिला होता. तर मग म्हटलं चला करते आणि तुम्हाला पण दाखवते.
तर ना आता इथे मी ठेवलाय कुकर गरम व्हायला, त्यात तेल टाकलेलं आहे आणि जिरे मोहरीची फोडणी देणार आहे. काही काही भाताला मोहरी नाही टाकत, पण काय टाकतात. मी तर कशाला पण जिरी मोहरी टाकतच असते. तर जिरी मोहरी टाकली, कांदा टाकलाय, छोटासाच कांदा कट केला होता मी, कारण आता भात थोडाच करणार आहे आमच्या दोघींपुरताच. एक टोमॅटो पण टाकला आणि ना हा फोडणीचा भात आहे ना, हिरवी मिरचीत आपण करणार आहे. तर हिरवी मिरची, आलं लसूण त्याची पेस्ट टाकली मी. आणि फोडणीच्या भातामध्ये ना टोमॅटो छान लागतो. सॉरी टोमॅटो नाही, बटाटा. नाहीतर मी मसाले भातात बटाटा नाही टाकत, पण बघा याच्यात बटाटा कट करून टाकला, कारण मस्त लागतो हिरव्या मिरचीच्या भातात आहे ना फोडणीच्या. म्हणजे आई माझं टाकते ना, माझ्या आई कधीच मसाल्यात नाही करते, असं फोडणीचाच भात नेहमी करते. तर बटाटा वगैरे छान लागतो. शेंगदाणे मी याच्यात शेंगदाणे, बटाटा, कांदा, आणि माझ्या आई तर कांदा पण नाही टाकत, पण मी टाकला. आणि पावटा आहे ना तो पण याच्यामध्ये मी ऍड केला आता. आणि सगळं चांगलं पहिलं शिजून घेण्यापेक्षा फक्त एक उकळी घेणार आहे मी, लगेच कुकरमध्ये तांदूळ टाकून लगेच शिट्टी नाही करणार. तर बघा आता तांदूळ चांगला धुवून घेतलाय, आता मिक्स करते मस्त, कारण अगोदरच पाण्याला उकळी आलेली आहे आणि याने मग चांगला भात होतो सुट्टा, नाही तर इंद्रायणी भात खूप चिकट होतो, खायला छानच लागतो तसा. तर आता बघा पूर्ण मस्त मिक्स झालेला आहे आणि शेंगदाणे टाकलेत मी, मीठ पण टाकलेलं आहे, ते काही गोष्टी नाही तुम्हाला स्किप झाल्यात. तर मग वरून कोथिंबीर वगैरे ऍड केली आणि आता तीन शिट्ट्या होऊन देते आणि भात रेडी.
बोरं बघा ह्या पोरांनी मला बोरं आणून दिली. एवढी अशी बोरं घेतली तुम्ही. शिजायला सगळं खाल्लं पण पाहिजे ना. पर धुवून बिवून दिल्या बघा. खावा तुम्ही आता. तसं पण सीझनला सगळं खाल्लं पाहिजे. तर पोरं बोरं घेऊन आले ते, तर त्यांना म्हटलं मला द्या थोडी, तर एवढी घेतली धुवून बिवून मस्त, आणि खायला छान लागतं. तुम्हाला कोणाला कोणाला बोरं आवडतात मला नक्की सांगा. चांगली आहे. Thank you.
Welcome.
तर हे पहा मस्त भात झालाय, काकडी आणि हे लोणचं आहे ना, ते लिंबाचं लोणचं घेतलंय मी, यांनी आणलंय तर पहिल्यांदाच ट्राय करणार आहे लोणचं. तर चला जेवण करून घेते. भात ना एवढं छान वास येतो आणि दिसतोय पण एवढं छान ना, तर आता मला कंट्रोलच होत नाही. तर या तुम्ही पण जेवायला. अडीच पावणे तीन झालेत, त्यामुळे लवकर जेवण घेते. पहा हा चंद्र किती छान दिसतोय मस्त वरती आलते तर पाहिलं. आता हळूहळू हळूहळू तो ना बाहेर येतोय. वाव, कालच पौर्णिमा झाली ना, एक नंबर दिसतोय, किती सुंदर दिसतोय ना चंद्र. बघा हळूहळू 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 कसा ढगांच्या बाहेर येतोय. अरे वा, पूर्ण झाकलेला होता आणि आता हळूहळू हळूहळू बघा बाहेर आलाय कसा छान वाटतो ना, एकदम मस्त. आणि वातावरण तसं पण असंच आहे, ढगाळच आहे, त्यामुळं काय पाणी आले तेव्हा मी अशीच वरती आले होते. तसं हिने दाखवलं की आई बघ चंदा मामा, तिला खूप आवडतो चंद्र. तर चला इथं वरतीच तुम्हाला तर सांगितलं तेव्हा मी गहू वाळवले होते ना, त्याच्यावरती वरच ड्रम ठेवलाय, खाली काही नेलाच नाहीये. तर आता इथंच घेतलंय दळण करायला गावाचं. तर म्हटलं चला पाणी पण आलंय काय. आणि सईचं पहा, दादाचीच कपडे घालून फिरायचे तिला नुसतं. हो हो. आणि केसांमधला गुंता वगैरे काढला आणि जरा मऊ झालेत बरं का केस खरं. <laughs> नाहीतर आहे ना माझे केस असे लय आपण कसं म्हणतो रफ आहेत असे, सॉफ्ट वगैरे तर अजिबातच नाही, पण असे जरा मऊ मऊ तरी वाटतं ते बघा. तर आता ना मी ना असं वापरत जाईन, जेव्हा केस धुवायचेत ना त्याच्या आदल्या दिवशीच आहे ना चांगलं मस्त कोंडा वगैरे पण नाही होत बरं का. मध्ये ना जरा कोंडा झाला होता बघा,
दोनदा.
हा.
लय दोनदा.
काय?
दोनदा.
कोंडा सही म्हणती पाहू कोंडा. खरंच ना बघा, नाही तर ना खरंच लय कोंडा झालता. मला पण टेन्शन आलं होतं कोंड्याचं.
हा, दोनदा झाला.
इथं ना एक दोन केस पिकले ते माझे आता. तर पहा कोंड्याला पण बराच फरक पडलाय बरं का. नाही तर मध्ये ना काय झालं होतं, मध्ये मध्ये जरा जास्तच कोंडा झाला होता. मग मी एक दोन वेळा कोरफड पण लावली. तर पहा कोरफड आणि तेल लावायला सुरुवात केली जरा. अजून आता कसं केस धुतलेत म्हणून, नाही तर ना बघा. आणि केस धुतल्यावरच असं बरोबर येत असतो वरती बरं का. बरा फरक पडलेला आहे. केस अशी इथे इथं ना काय काय पांढरे झालेत <laughs> आता आताच दिसलेत बरेच. तर चला आता ना दळण करून घेते मी.
तू तोंडाला येतो तोंडाला
हो हा, एका साईडने असतो खिसा.
ये इकडं
खिसा खिसा कुठे गेला सई म्हणते एका साईडला खिसा आहे, दुसऱ्या साईडचा कुठे गेला ना सई? एकाच साईडला असतो.
त्याला नाही,
हा त्यांना दाखव म्हणा, एकाच साईडला खिसा आहे. हम्म इकडं नाही.
त्याला नाही.
केस वर बांधले मला ना, केस मोकळे सोडले ना असं काम नाही करता येत, त्यामुळं मग वरतीच बांधले. आता ना दळण करून घेते. तसं एवढी घाण वगैरे नाही याच्यात बरं का, साफच असतं पण तरी तसं. आता वरच ठेवले, खाली नेलेच नाही. संध्याकाळचे साडेसहा आणि पावसाने हजेरी लावली. पहा अंधार आहे. पाऊस आला, पाऊस आला.
मला दाखव,
तुला काय दाखवू मी, पाऊस येते बघ ना इकडंच. बघा खाली किती ओलं झालंय.
मला दाखव.
पाऊस आला.
कशाला
हा तरी दोन चार दिवस वातावरण असंच होतं.
काला?
दीदी का आला का?
हा, मग पाणी पाणी पाणी.
पाणी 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 ना, अचानकच आला पाऊस.
हा,
तसं वातावरण होतच ना.
माझे काय आहे बघ.
हं? पाऊस आला.
तर नंतर पाऊस एवढा वाढला ना, नंतर खूप जोराजोरात पाऊस आला. अर्धा ते पाऊण तास ना होताच पाऊस चालू. रस्त्यावरून बघा किती पाणी चाललंय आणि लवा पण गळत होत्या. म्हणजे पावसाळ्यासारखाच एवढा जोरात पाऊस आला ना, पहिलं वाटलं काय थोडासा येऊन उघडन, पण भरपूर जोरा जोरात पाऊस आणि चांगला बराच वेळ चालू होता. तर सई आणि मी बाहेरच येऊन बसलेले. मातीचा वास एकदम छान येत होता.
तर आजचा व्हिडिओचा एंड इथंच करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night. आणि तुमच्याकडे पण पाऊस आहे का नक्की सांगा.